मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे विक्रम दादा हे घरातील सर्वांना जेवण करत असताना सांगतात की आज आपल्या रम्याला पाहुणे बघायला येणार आहे. तेवढ्यामध्ये आता वसू आत्या खूप टेन्शनमध्ये येते. वसू आत्या लगेच बोलते की अरे तू तर मला हे खूप मोठं टेन्शन दिलं. मला एक गोष्ट कळत नाही आहे की आपल्या रम्याला त्यांनी कधी बघितलं आणि त्यांना रम्या काय माहीत, त्यांनी अशी रम्यासाठी सरळ मागणी का घातली असं पण आत्याही जेव्हा आता विक्रमदादांना बोलते त्यावेळेस विक्रमदादा बोलतात की तसं काही नाही आहे. अगं ह्या मुलांच्या संगीत सोहळ्यांची लिंक मी त्यांना पाठवली होती, त्यांनी त्यामध्ये रम्याला बघितलं. त्यावेळेस इकडे त्यांनी विचारलं की ही सुंदर मुलगी नेमकं आहे तरी कोण. त्यावेळेस इकडे मी बोलले की अहो आमची ही भाची आहे रम्या. तेवढ्यामध्ये असं ही रम्या आणि आत्या जेव्हा ऐकतात तर दोघी एकमेकींकडे बघतात. तेवढ्यामध्ये मिथून लगेच बोलतो की काय रम्या, आता तू तर काय लग्नानंतर अमेरिकेलाच जाणार वाटतं. तेवढ्यामध्ये मिथून लगेच वसुताईला बोलतो की वसुताई, दादानी एवढी मोठी बातमी सांगितली तरी तुमच्या चेहऱ्यावर हसू नाहीये असं पण मिथून आता या वसुआत्याला बोलतो. तर मालिनी पण बोलते की वसुताई, अहो रम्या त्या घरामध्ये अगदी सुखाने नांदेल, रम्याची आपल्याला काळजी राहणार नाही, माणसे पण खूप चांगली आहेत असं पण ही मालिनी आता ह्या विक्रमदादासमोर आत्यांना बोलते. तेवढ्यामध्ये पार्थ बोलतो की मुलगा जर चांगला असेल तर काही हरकत नाही ना. आता काव्य लगेच रम्याकडे बघत राहते. रम्या लगेच उठते. रम्याला खूप राग येतो. रम्या लगेच इकडे राग राग रूममध्ये निघून जाते. वसू आत्या पण उभी राहते. विक्रमदादा बोलतात की अगं बस खाली, असं का टेन्शन आलंय तुला? अगं हे सर्व ऐक रम्याला धक्का बसणं म्हणजे साहजिकच आहे, परंतु तुझ्यासाठी ही गुड न्यूज आहे असं पण इकडे विक्रमदादा ह्या वसुआत्याला बोलतात. त्यानंतर इकडे मालिनीताई बोलतात की अहो वसुताई, रम्याचे जरी बाबा असते तरी त्यांनी जे केलंय तेच आज हे करतात असं पण मालिनी ही वसुआत्याची समजूत काढते. तेवढ्यामध्ये आता मिथून लगेच बोलतो की शेवटी मी मोठा घास घेतोय लहान तोंडी. अहो दादा आणि वहिनी अगदी रम्याला पोटच्या पोरीसारखी जपतात, तिची काळजी घेतात, तिला काय हवं नको ते बघतात आणि सर्व तिच्यासाठी झटत असतात, प्रयत्न करत असतात. त्यांच्या प्रयत्नांना असंच यश आलं पाहिजे एवढं माझ्या मनाला वाटतंय असं मिथून आता ह्या आत्यांना बोलतो. तेवढ्यामध्ये आता ही मंजू जी असते, मंजू पण ह्या वसुआत्याची समजूत काढत असते. पार्थ आणि काव्य एकमेकांकडे बघतात, नंदिनी पण समोर असते. त्यानंतर मंजू बोलते की आता तर पार्थचं लग्न झालंय. तेवढ्यामध्ये आत्या बोलतात की बघते ना मी लग्न झालंय, काय सुरू आहे आणि काय नाही. तर मिथून लगेच बोलतो की तुम्ही आता रम्याच्या लग्नाचं बघा, तिला असं आशेवरती नका ठेवू, आपल्याला इकडे रम्याचं लग्न करावंच लागणार आहे असं मिथून जेव्हा बोलतो तेव्हा मात्र विक्रमदादा बोलतात की खरोखर रम्यासाठी अतिशय उत्तम मुलगा आहे हा, एकदम चांगला आहे, काही बघायची गरज नाही असं पण विक्रमदादा बोलत असतात.
तेवढ्यामध्ये इकडे मालिनी लगेच बोलते की रम्या एकदा सुखाने नांदायला लागली की आपल्याला कसलं टेन्शनच नाही आणि तुमच्या चेहऱ्यावरचा सुद्धा जो काही पूर्वीसारखा आनंद आहे तो आम्हाला बघायला मिळेल. तर मालिनी जेव्हा आत्यांना बोलते तेव्हा मात्र इकडे आत्या लगेच आपल्या मनाशी बोलतात की माझा रम्याचा जो काही आनंद आहे तो पार्थमध्ये आहे. तिने अजूनही आशा सोडलेली नाही आहे. तिला वाटतं की पार्थ तिचाच आहे, पार्थच्याच प्रेमामध्ये ती अजूनही वेडी आहे, असं पण आत्या आपल्या मनाशी बोलतात. तेवढ्यामध्ये आता विक्रमदादा लगेच बोलतात की ताई तू जास्त विचार करू नको. अगं एकदा रम्याला आपण जर हा मुलगा दाखवला, त्याला जर रम्या आवडली तर काही प्रॉब्लेम नाही आणि रम्याला जरी मुलगा आवडला तरी काही प्रॉब्लेम नाही, असं पण इकडे विक्रमदादा बोलत असतात. त्यानंतर इकडे आत्या खूप टेन्शनमध्ये येते. आता ही आत्या आणि मालिनी एकमेकीकडे बघत राहतात. त्यानंतर इकडे विक्रमदादा बोलतात की तू एकदा रम्याला कन्व्हिन्स कर की ह्या लग्नासाठी तयार हो म्हणून, असं पण इकडे विक्रमदादा जेव्हा या आत्याला सांगतात, आता आत्याचा चेहरा खूप पडतो. आत्या थोडा विचार करत असते. पार्थ या आत्याकडे बघत राहतो. सर्वजण या आत्याकडेच बघत राहतात. जीवा आणि काव्या हे दोघे एकमेकांकडे बघतात. त्यानंतर आत्या बोलते की बघते मी ट्राय करून, झाली तर झाली रम्या लग्नाला तयार, असं आत्या जेव्हा विक्रमदादासमोर बोलते तेव्हा मिथून आणि विक्रमदादा खुश होतात. इकडे आत्या लगेच उठते आणि रम्याच्या रूमकडे निघते. नंतर मालिनीताई आपल्या मनाशी बोलतात की एकदा जर रम्या मार्गी लागली तर काही प्रॉब्लेम नाही आहे, मला खात्री आहे पूर्ण. मालिनी आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे रम्या ही रूममध्ये येते. रम्या ही रूममध्ये येते तर तिने पार्थच्या तिच्या काही ज्या आठवणी तिच्या असतात त्याच बघत असते आणि आपल्या मनाशी बोलते की पार्थ, अरे पार्थ, मी तुझ्या काही आठवणी जपून ठेवलेल्या आहेत, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे पार्थ, असंही रम्या त्या रम्याच्या आठवणीकडे बघत आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे रम्या ही त्या फोटोकडे बघत बोलते की अरे तू जर माझं प्रेम मान्य केलं असतं तर आज आपण एकत्र असतो, अगदी नवरा बायको म्हणून एका रूममध्ये वावरलं असतो. जे मला हवं होतं ते मी करण्यासाठी खूप धडपडले, परंतु तुला जे हवं होतं ते सुद्धा घडलं नाही पार्थ. त्या क्षणी तुला माझी आठवण का नाही आली पार्थ? मी तुझ्यावर वेड्यासारखं प्रेम केलं, असं पण इकडे ही रम्या आपल्या मनाशी बोलत असते. ते तिथे येते. आत्या लगेच रम्याला बोलते की अगं तो तुला समजावून घेत नाहीये, तू का त्याचा विचार करते? त्यावेळेस इकडे रम्या बोलते की नाही आई, त्याच्या मनामध्ये बदल नक्कीच होऊ शकतो. एकदा जर काव्या त्याच्या आयुष्यातून निघून गेली ना तो नक्कीच माझा विचार करेल, असं पण ही रम्या आता ह्या आत्यांना बोलते. त्यावेळेस इकडे आत्या बोलते की अगं नाही रम्या, तू प्लीज ऐक, सोडून दे हे सर्व तुझ्या डोक्यातलं मनातलं जे आहे ते सर्व बाजूला ठेव. तू माझं ऐक, मी तुला काय म्हणते ते. इतक्या दिवस आपलं मानलं, तो कधीच तुझा नव्हता आणि इथून पुढेही नसणार आहे. त्याला जर तुझी एवढी काळजी असती ना रम्या, त्याने तुझे प्रयत्न जे आहे ते समजून घेतलेले असते, तुझी पर्वा नसती केली. तर रम्या लगेच बोलते की केली ना पर्वा त्याने आई. मी जेव्हा आत्महत्या करत आहे हे जेव्हा त्याला कळलं तेव्हा तो साखरपुडा सोडून इथे माझ्यासाठी आला. तर आत्या लगेच बोलते की अगं काय केलं त्याने, तुला सावरलं आणि पुन्हा तिकडे निघून गेला. अगं रम्या तुला कसं समजत नाहीये, तो प्रत्येक वेळेस तुला नाकारून पुढे निघून गेला आणि माझा जीव इतका काही तुझ्यासाठी गुंतला, काय करणार मी. तू रडून तशी झोपून राहायची, मला खूप त्रास व्हायचा. मी रात्रभर तुझ्या उशाला बसून तुझ्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवायचे. असं पण ही आत्या जेव्हा रम्याला बोलते तेव्हा आता रम्या खूप रडत असते आणि आत्याही खूप रडत असते. ही जी वसू आत्या असते, वसू आत्या ह्या रम्यासमोर हात जोडते आणि बोलते की आज फक्त ह्या आईचा ऐक ना तू. अगं जसं तू पार्थचा विचार करत राहिलीस ना आजपर्यंत, तरी फक्त तू एक वेळा ह्या आईचा विचार कर ना. असं ही वसू आत्या जेव्हा हात जोडत ह्या रम्यासमोर बोलत असते तेव्हा आता रम्या ही आपल्या आईकडे बघत राहते. अगं रम्या, तू आता पार्थशी लग्न करायचा जो विचार तुझ्या मनात आहे तो सोडून दे. आता तो तुझ्याबरोबर लग्न करणार नाहीये, त्याला तुझ्याबद्दल काहीच वाटत नाहीये. असं पण इकडे ही जी रम्याची आई असते ती रम्याची समजूत काढत तिला रडतच सांगत असते. दुसरीकडे मालिनीताई आणि विक्रमदादा रूममध्ये असतात, दोघे एकमेकांशी बोलत असतात. मित्रांनो, आता या आत्याने या रम्याची खूप समजूत काढल्यामुळे आता ही रम्या थोडीशी लग्नासाठी तयार झालेली असते. त्यानंतर आता इकडे सर्व जी पाहुणी असतात ती पाहुणी मंडळी या रम्याला बघण्यासाठी दुसऱ्या दिवशी घरी आलेली असतात. सर्वजण खूपच खुश असतात. तेवढ्यामध्ये आता विक्रमदादा, मालिनीताई, पार्थ हे सर्वजण समोरच असतात. सर्वजण चहा पित असतात. आता विक्रमदादा त्या पाहुण्यांशी खूप छान बोलत असतात. इकडे मालिनीताई त्यांच्याकडे बघत खूप खुश होत असते. पार्थसुद्धा समोर बसलेला असतो. इकडे हे विक्रमदादाचे जे मित्र असतात ते विक्रमदादाला बोलतात की तू तर पूर्वीपेक्षा आता जास्तच हँडसम दिसायला लागला रे, अगदी तरुण असल्यासारखा. तेव्हा सर्वजण खूपच हसत असतात. सर्वजण या पाहुण्यांकडे बघत राहतात. हा जो काही रम्याला बघायला मुलगा आलेला असतो तो सुद्धा या सर्वांकडे बघत हसत असतो. त्यानंतर इकडे त्यानंतर इकडे रम्याची जी सासूबाई आलेली असते ती अगदी अमेरिकेमध्ये काय काय पदार्थ छान छान बनवत असते हे सर्व सांगत असते. तेवढ्यामध्ये इकडे मंजू बोलते की आपण यांच्याकडून छान प्रकारे पदार्थ बनवून घेऊयात ना. तेवढ्यामध्ये आता मालिनीताई बोलते की हो ना. इकडे मंजूताईची आणि या घरातील सर्वांची मालिनीताई ह्या आपल्या पाहुण्यांशी ओळख करून देत असते. जीवा पार्थची सुद्धा छान प्रकारे ओळखी ही आपली मालिनीताई करून देत असते आणि काव्या व नंदिनी दोघी सुना ज्या आहे यांचीसुद्धा ओळख करून देते. तेवढ्यामध्ये आता लगेच ते रम्याची सासरे असतात ते सुद्धा आपल्या मुलाची सर्वांशी ओळख करून देतात. त्यानंतर इकडे आता हे पाहुणे बोलतात की आम्हाला आमच्या होणाऱ्या सुनेला एकदा बघायचं आहे, कुठे आहे ती सुनबाई आमची. तेवढ्यामध्ये रम्या छान तयार होऊन तिथे येते. आता रम्या तिथे छान तयार होऊन येताच रम्या आल्या आल्या त्या पाहुण्यांच्या पायांचं दर्शन घेते. त्यानंतर रम्या सुंदर साडी घालून छान तयार होऊन आलेली असते. रम्या आपल्या सासूबाईजवळ जाऊन बसते. तर इकडे पार्थ हा रम्याकडे बघत असतो. त्यानंतर इकडे विक्रमदादा बोलतात की बघा आमची ही रम्या. तर इकडे ह्या रम्याला बघायला आलेल्या मुलाचं नाव असतं प्रतीक आणि सासूबाईंचं नाव असतं अनुजा. वसू आत्या आता पाहुण्यांना सांगतात की आमची रम्यासुद्धा खूप डिझायनर आहे बरं का, छान फॅशनिंग केलेलं आहे तिने. आणि आता रम्या लगेच सर्वांसाठी पोह्यांच्या ज्या डिश असतात त्या हातामध्ये देते आणि सर्व पाहुणे आता समोर बसलेले असतात. इकडे अनुजाताई ह्या पोहे खातात आणि बोलतात की खरोखर खूप मस्त पोहे झाले बरं का. आता ह्या दोघांनी जर एकमेकांना पसंत केलं तर आम्हाला फक्त नारळ आणि मुलगी द्या, बाकी काही नको, असं हे प्रतीकचे बाबा जे असतात ते सर्वांना सांगतात. तेवढ्यामध्ये अनुजाताई बोलतात की आम्हाला मुलगी पसंत आहे, प्रतीक तुझं काय उत्तर आहे सांग बरं, असं पण अनुजा जेव्हा आपल्या मुलाला विचारते तर इकडे हा प्रतीक बोलतो की मला पसंत आहे. तर वसू आत्या बोलते की एक काम करा, तू आणि प्रतीक थोड्या वेळ रूममध्ये जाऊन गप्पा जरी मारल्या तरी काय हरकत नाही, असं पण इकडे वसू ही आपल्या रम्याला बोलते. तर रम्या थोडीशी नाराज असते. तर इकडे ही रम्या लगेच बोलते की खरोखर तुमची फॅमिली खूप मस्त आहे, तुमच्या घरी जर मी सून म्हणून आले तर खरोखर मीच खूप मोठी नशीबवान असेल, असा नवरा आणि सासू सासरे मिळायला भाग्य लागतं, असं पण ही रम्या आता सर्वांसमोर या पाहुण्यांना सांगते. तर मालिनी लगेच बोलते की अगं रम्या तू हे काय बोलतेस. त्यावेळेस इकडे रम्या लगेच बोलते की अगं मामी ते एका लग्न झालेल्या मुलीचा हात मागायला आले आहेत, असं जेव्हा ही रम्या सर्वांसमोर बोलते तेव्हा मात्र सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. सर्वजण एकमेकांकडे बघत राहतात. मग त्यांचं कौतुक तर करायला पाहिजे ना, असं पण रम्या ही सर्वांसमोर बोलते. तो प्रतीक जो असतो तो सुद्धा रम्याकडे बघतो. रम्या लगेच बोलते की ही गोष्ट त्यांना जर माहीत नसेल तर आपल्यालाच ती गोष्ट त्यांना सांगावी लागेल ना, असं पण रम्या ही सर्वांसमोर बोलते आणि लगेच बोलते की अहो तुम्ही एका लग्न झालेल्या मुलीशी आणि दुसऱ्यावर प्रेम करणाऱ्या मुलीला जर हे स्थळ बघायला आले आहे तर मग ती असंच सांगणार ना, असं पण रम्या ही बोलते. इकडे उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ही काव्या जी असते, काव्या ही समोर असते, तर काव्या आपल्या मनाशी बोलते की रम्याला मानलं मी, कारण रम्याने सर्वांसमोर सांगितलं असतं की माझं आणि पार्थचं लग्न झालेलं आहे.
आता इकडे ही काव्या लगेच या रम्याच्या रूममध्ये येते आणि तिला बोलते की मला तुझ्याशी बोलायचं होतं थोडंसं. तर इकडे काव्या असं जेव्हा बोलते तर रम्या आता काव्याकडे बघत राहते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.